श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. हे अरूपा अव्यया पूर्ण ब्रह्मा पंढरीराया, सज्जनांच्या विसाविया मजला परते लोटू नको. देवा हा दासगणू नको परक्याचा आता म्हणू, माझ्या पातकांचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करेन झाले पुण्य हे ठाऊके मज लागून, फार काय तुला वदन दावण्या मी योग्य नसे. ऐशी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी, ओहोळास गोदावरी पोटी आपल्या घेत असे. तैसे तुवा करावे दुःख अवघे निवारावे, पातकाला न उरू द्यावे माझ्या ठाई यत्किंचित. तू आणिल्या मनात अवघेच काही घडून येत, रंकाचाही राव होत तुझा लाधता वशिला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीसी, जाऊन उतरले सदनासी आत्माराम भिकाजीच्या. हा आत्माराम भिकाजी सूत उमरावतीचा असे प्रांत, मोठा अधिकार हातात होता त्याच्या विबुध हो. कायस्थ प्रभू याची जात, हा संतांचा प्रेमी अमित, सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थाश्रमी वर्तत असे. त्याच्या घरी समर्थ गेले, ते त्याने सांग पूजिले, मंगल स्नान घातले उष्णोदकाने गजानना. उटणी नाना प्रकारची अंगा लाविली साची, वृत्ती आनंदली त्याची संत सहवासे तेधवा. करवती काठी उमरेडचा, धोतर जोडा नेसविला साचा, भाली केशरी गंधाचा भव्य तिलक लाविलासे. कंठा माझी पुष्पहार, नैवेद्याचे नाना प्रकार, दक्षिणेसी 100 रुपये त्याने ठेविले. धूपदीप आरती झाली, पुष्पांजली समर्पिली, दर्शनालागी दाटी झाली उमरावतीच्या लोकांची. प्रत्येका ऐसे वाटावे समर्थ आपल्या घरी न्यावे, यथा सांग करावे पूजन त्यांचे येणे रीती. इच्छा ऐसी बहुता झाली, परी थोडक्यांची मनीषा पुरली, सदनी पाऊले लागण्या भली पुण्य पाहिजे बलवत्तर. ते ज्यांच्यापाशी होते समर्थ गेले तेथे तेथे, काकी साधूस अवघे कळते अंतर्ज्ञाने करून. गणेश श्रीकृष्ण खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे, वकिलीत ज्यांच्या पुढे ढीग रुपयांचे पडतिकी. दादासाहेब यांप्रत म्हणत होते वऱ्हाडात, हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी. त्याने विनंती करिता खरी, महाराज गेले त्याच्या घरी, तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो. गणेशाप्पा म्हणून होता लिंगायत वाणी, चंद्राबाई कामिनी त्याची परमभाविक असे. ती बोलली पतीला, हा साधू पाहिजे नेला, कसेही करून घराला पहा विनंती करून. आपले निष्पाप असल्या मन यांच्या आगमने करून, होईल आपले पवित्र सदन.
भाविकांचा देव असे. गणेश आप्पा म्हणे तिला, वेड लागले आहे तुला, हा सदनी साधू न्यावयाला वशिला पाहिजे बलवत्तर. पहा खापर्ड्या लागून हा साधू न्यावया सदनी, श्रम पडले ते आण ध्यानी, उगा हट्ट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाथा, हे न पटे माझ्या चित्ता, सांगे माझी मनोदेवता, सदनी साधू येतील हो. तुम्ही करा हो त्यांना नुसती सदनी येण्यास विनंती, गरिबावरी असते प्रीती संतांची ती विशेष. परी आप्पा बोलेना, छाती त्याची होईना, बोलवावयासी निजसदना श्री गजानन साधू ते. महाराज वदले अखेर, गणेश आप्पाचा धरून कर, तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला. तुझ्या सदनी वाटते यावे, काही वेळ बसावे, अरे चित्ती असेल ते बोलावे, भीड न धरता कोणाची. ऐसे महाराज बोलता गणेश अप्पाची या चित्ता हर्ष झाला तत्वता, तो न शब्दे बोलवे. समर्थांस नेऊ सदनी, पूजा केली उभयतांनी, आपला संसार त्यांचे चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा अमित झाल्या उमरावतीत, त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे. तो आत्माराम भिकाजीचा नात्याने हा होता भाचा, राहणार मुंबई शहरीचा तार मास्तर असे की. तो रजा घेऊन भला उमरावतीस होता आला, भेटण्या आपल्या मामाला बाळाभाऊ नामजाचे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान, म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये. प्रपंच अवघा अशाश्वत, त्यात कशाला गोवू चित्त, केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला. काही असो आज पुन मी न सोडी त्यांचे चरण, अमृताला टाकून विष प्याया कोणी जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर भला होता बुधहो राहिला, दुसरे न काही कारण. असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी, मळ्यासी न जाता जाणी आले मंदिरी मोठ्याच्या. या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस, गजानन पुण्यपुरुष येऊन बसला ते ठाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची, त्यांनी जागा मळ्याची सोडली हे समजले. म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य महाराजा करून दंडवत अधोवदन बैसला. डोळ्यातून वाहे पाणी, खंड त्याला नसे जाणी, वस्त्र टाकले भिजवोनी त्या अश्रूंनी छातीचे. तै महाराज वदले पाटलाला, ऐसा का रे रडशी भला, शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज.
पाटील बोले त्यावर जोडून आपले दोन्ही कर, महाराज मळ्याचा अव्हेर का हो आज केलात हा? ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता, माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपले असे. ही देशमुखाच्या बाजूची जागा आहे बघा साची, एका माळ्याच्या मालकीची, येथे तुम्ही राहू नका. मळ्यात मर्जी नसेल जरी तरी चला राहत्या घरी, ते खाली करतो सत्वरी तुम्हा लागी दयाळा. का की तुम्हा वाचून मला न काही प्रिय आन, हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी ते. तेही तेथे धावून आले, महाराज विनवू लागले, निजसदना याया भले हरी आणि नारायण. महाराज बोलले तयासी, मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी ते तुमच्या हितास्तव. ते पुढे येईल कळून आता न करा भाषण, वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितके जगी जमेदार तितके न करीती विचार, मागचा पुढचा साचार हेच उणे त्यांच्या ठाई. जा बंकटलालासी पाहून आणा वेगेसी, मी सोडता तद्गृहासी तो नाही रागावला. ते का हे त्यासी विचार, माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांनी. बंकटलालही आला तेथे, घालू लागला समजूत, यांच्या मर्जीविरुद्ध मळ्यात तुम्ही यांना नेऊ नका. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले? आपण आहोत त्यांची बाळे, ते सारखे अवघ्यांना. सखाराम असोलकार आहे मनाचा उदार, तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते. सखाराम देईल जागा, पुढचे करू आपण बघा, म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची. समेट अवघ्यांचा होऊनी मठ बांधिला त्या ठिकाणी, परशुराम सावजींनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार, भास्कर बाळाभाऊ पितांबर, उमरावतीचा गणेश आप्पा, रामचंद्र गुरव त्याचपरी राहत होता बरोबरी. हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली साची, पर्वा न त्याने नोकरीची केली यत्किंचित आपुल्या. पत्रे येती वरच्यावरी बाळाभाऊस येण्या घरी, परी परिणाम अंतरी काहीच त्याच्या होईना. भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया, म्हणून ना इच्छी जाया आपल्यापासून कोणीकडे. तुम्ही द्यावा याते मार, म्हणजेच हा जवळ करील घर, रत्न चौदावे पाहिल्या बिगर हा येथून हलणे नसे. लकडी वाचून माकड पहान होय कधी धड, मोठमोठाले पहाड भिवू लागती वज्राला.
एकदा बळेच घालवून दिले बाळाभाऊ कारण, परी तो आला परतून राजीनामा देऊनिया. बाळाभाऊ शेगावासी येता भास्कर बोलला त्यासी, का रे आम्हा त्रास देसी येथे येऊन वरच्यावर? ओढ्याळ बैल हिरव्यावर पाहे पडाया निरंतर, त्यास जरी दिला मार तरी तो येई तेथे पुन्हा. तैसी लोचटा तुझी कृती तंतोतंत निश्चिती, झाली जयाला विरक्ती त्यांनीच येथे यावे रे. हे अहंकाराचे भाषण समर्था न खपले जाण, त्यांनी भास्कराचे अज्ञान निवटाया कृत्य केले ऐसे. एका गृहस्थाच्या हाती भली थोरली छत्री होती. ती गजानने घेऊन हाती बाळास झोडू लागले. मारता मारता मोडली बुधहो ती छत्री भली. मग एक मोठी घेतली भरीव काठी वेळूची. तिने मारणे सुरू केले. ते पाहता लोक भ्याले. काही काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला. कैक म्हणती असेल मेला तो या अशा माराने. भास्करही झाला चिंतातूर बाळाभाऊचा पाहून मार, परी समर्थांच्या समोर बोलण्या छाती होईना. तीही काठी मोडली खरी बाळाभाऊच्या पाठीवरी. मग ते कंटाळून अखेरी तुडवू लागले तयाला. जैसा का तो कुंभार माती तुडवितो साचार, तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडविण्याचा. मठी हा प्रकार चालला. शिष्य समुदाय पळत सुटला. कोणी गेले बोलवण्याला त्यांच्या आवडीच्या मंडळींस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठामाजी. समर्थ हात धरण्या राजी कोणी तयार होईना. बंकटलाल म्हणे भीत भीत, समर्था हा आपला भक्त, पुरे झाले या प्रत आता ऐसे तुडवणे. ऐसे ऐकता भाषण समर्थ वदले हासून, हे असंबद्ध भाषण का करिता कळेना? मी न बाळासी मारिले नाही तयासी तुडविले, निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळोन. महाराज म्हणाले बाळासी, उठ वत्सा वेगेसी, या आलेल्या मंडळीसी अंग तुझे दाखीव. ऐसी आज्ञा होता भला बाळाभाऊ उठून बसला. लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तो वळाचे नाव नाही, कोठे येईना लागले काही. तो पहिल्यापरीच होता पाही निमग्न आपल्या आनंदात. या योगे भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला. मग तोही पुन्हा न बोलला वेडेवाकडे बाळासी. सोने कसासी उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते. आश्चर्य झाले समस्तांते तो प्रकार पाहून. सुकलाल नामे अगरवाला होता बाळापुराला. श्रोते, त्याच्या आगाराला गाय एक द्वाड होती. तिने गावात फिरावे, मुला माणसात तुडवावे, सशक्तांसी हुंदडावे शिंगांनी की आपुल्या. वाटेल त्याच्या दुकानात गायीने शिरावे अवचित, धान्याची या टोपल्यात तोंड आपले खुपसावे. वाटेल तितके यथेच्छ खावे, राहिलेले नासावे, तेल तुपाचे लवंडावे पिंप अंगाच्या धक्क्याने.
घरी बांधून ठेवता चऱ्हाटे तोडी हा हा म्हणता, साखळीसी आणली लघुता बांधता त्या गायीने. ती गाय नव्हे वाघीण बाळापुरा कारण, लोक गेले कंटाळून त्रास सोसिता तियेचा. गाभण मुळीच होईना, कास कधीच धरीना, कोंडून ठेविता राहीना घरामाजी कोठेही. लोक म्हणती सुकलालाला, दे खाटकास या गाईला, किंवा मारून टाक तिला तूच गोळी घालून. सुकलाल म्हणे लोकांसी, तुम्हीच मारून टाका तिसी, वाटेल त्या प्रयत्नांसी करून या विबुधहो. एका पठाणाने तिला मारण्याचा प्रयत्न केला, गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता तो. तो कसे काय कोण जाणे, कळले गायी कारणे, तिने येऊन शिंगाने पठाण पाडिला उताणा. मी परगावा नेऊन दिली होती सोडून, परी ती आली परतून, त्याला सांगा काय करू. ऐसे ऐकता लोक म्हणती, आता याला एक युक्ती, गोविंदबुवांचा घोडा म्हणती समर्थांनी गरीब केला. तूही या गाईला घेऊन जा शेगावाला, अर्पण करी समर्थाला म्हणजे अवघे संपले. साधूस गाय दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे, आणि संकट आमुचे टळेल बापा त्या योगे. ते अवघ्यांस मानवले, गाय नेण्याचे ठरविले, तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे. एकही प्रयत्न नाही फळला. शेवटी एका पटांगणाला हरळकुंद्याचा ढीग केला, सरकी ठेवली शेजारी. ती खाया लागून गाय आली धावून, ती येता फास टाकून धरली 10-20 जणांनी. साखळदंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी, आणिली शेगावा भीतरी गजाननासी द्यावया. जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात पडलासे त्या गायीच्या पालट. समर्थांपुढे येता क्षणी गाय झाली दीनवाणी, तिने लोचनी आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्यांना, हा काय तुमचा मूर्खपणा, गायीस ऐशा यातना देणे काही बरे नव्हे. चारही पाय बांधलेत, गळा साखळदंड लाविलेत, शिंगाचीही तीच गत केली चऱ्हाटे काथ्याच्या. ऐसा मोठा बंदोबस्त शोभत असे वाघिणी प्रत, ही गाय बिचारी साक्षात, तिला न ऐसे करणे बरे. अरे खुळ्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय, तिला बांधिले हाय हाय, केवढा कठीण प्रसंग आला. तिला आत्ताच करा मुक्त, ती न हुंदडी कोणाप्रत, परी लावण्या तिला हात, छाती कोणाची होईना. जो तो पाहून मागे सरे, तेथ समर्थ आले त्वरे, आपल्या त्या पुनीत करे, बंधने तोडिली धेनूची. बंधने अवघी तुटता भली, गाय गाडीच्या खाली उतरली, पुढचे पाय टेकिती झाली, समर्था वंदन करावया. खाली घालून या मान, प्रदक्षिणा त्या केल्या तीन, समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने.
ऐसा प्रकार येथे झाला तो अवघ्यांनी पाहिला. समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना. समर्थ म्हणाले धेनूस, बाई कोणा न द्यावा त्रास, तू या सोडून मठास कोठेही जाऊ नको. ऐसा घडता प्रकार अवघ्यांनी केला जय जयकार, उच्च स्वरांनी त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली. गाय तेथेच राहिली शेगावासी मठामध्ये. त्या दिवसापासून ठावेन तिला चऱ्हाट जाण. सुज्ञ धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले. अजून त्या शेगावाते तिची संतती नांदते. जे काही वदते ब्रह्मवेत्ते तेच येते घडोन. असो एक कारंजाचा लक्ष्मण घुडे नावाचा विप्र वाजसनेयी शाखेचा धनकनक संपन्न असे. त्यासी रोग झाला पोटात, उपाय केले अत्यंत, परी न आला गुण किंचित, खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकर्णी ऐकली होती, म्हणून सहपरिवारे सत्वरगती आला शेगावा कारणे. रोगव्यथेने चालवेना श्रोते तया लक्ष्मणा, दोघा तिघांनी उचलून जाणा आणिले त्या मठात. करण्या नुसता नमस्कार, असमर्थ होते शरीर, त्याच्या कुटुंबाने पदर समर्थांपुढे पसरिला आणि म्हणाली, दयाघना, मी आपली धर्मकन्या, माझ्या पतीच्या यातना हरण कराव्या आपण. अमृताचे दर्शन होता का यावे मरण, माझ्या कुंकवा लागून टिकवा हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती खरी, तोच फेकिला अंगावरी त्या लक्ष्मणकांतेच्या. जा दे हा पतीस खाया, व्याधी त्याची बरी व्हाया, तू शोभसी त्यास जाया पतिभक्तिपरायण. यापुढे न काही वदले, चिलीम ओढू लागले श्री गजानन स्वामी भले आपल्या मठात शेगावी. भास्कर म्हणे, अहो बाई, आता न बसा ये ठाई, आपल्या पतीस लवलाही जा घेऊन कारंजाते. प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ करी प्राप्त झाला, तोच घाली खावयाला आपल्या पती कारणे. याने तुझे होईल काम, गुण येईल अत्युत्तम, लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊन आंब्याला येती झाली कारंजाला, प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीच. निजगृही जोडपे आले, आप्त पुसू लागले, शेगावात काय घडले ते सांगावे साकल्ले. बाईंनी अवघे वर्तमान कळवले लोका लागून, आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मजलागी. आणि आज्ञा केली वरी, खाऊ घाला अत्यादरी, आंबा प्रसाद निजकरी आपुल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले. आज सकाळी खाऊ घातले. हे वैद्यांनी जै ऐकले तै त्या वाटले वाईट. अहो बाई, तुम्ही काय केलेत?
आंबा हेच कुपथ्य होय या पोटातील रोगाला. माधवनिदानी हेच कथिले, सुश्रुतांनीही वर्णिले, निघंटाने कथन केले शारंगधर म्हणे असेच. तुम्ही तो प्रसाद दिलेला, पाहिजे होता भक्षण केला, पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडतसे. ऐसे वैद्य बोलले. आप्त अवघे टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस. परी झाले अघटित. लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊन अकस्मात मऊ होऊन गेले हो. शौचा वाटे व्याधी गेली, हळूहळू शक्ती आली, पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी, तेथे उपयोगी पडे खरी कृपा देवसंतांची. लक्ष्मण बरा झाल्यावर आला शेगावी सत्वर, म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा. मी आलो त्याचसाठी, चला कारंजास ज्ञान जेठी, मला न करा हिंपुटी, नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला. महाराज गेले कारंजाला, तेधवा होते संगतीला शंकर भाऊ पितांबर. घरी नेऊन पूजा केली, दक्षिणा ती निवेदिली, अवघी संपत्ती आपली मी कोण देणार. परी एका ताटात काही रुपये ठेविले सत्य. महाराज बघून त्याप्रत ऐशा रीती बोलले, म्हणशी माझे काही न उरले, मग हे रुपये कुठून आणले? लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे करू नको. मला दिले तू आपुले घर, आता उघडी अवघी दारे, फेकून देई रस्त्यावर, अवघी कुलपे येधवा. लक्ष्मणे काही न बोलला, मौन धरून बैसला. परी समर्थ आग्रह धरला, खजिन्याचे दार उघडी. भीत भीत मोकळे द्वार केले त्याने अखेर, खजिन्याच्या उंबऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. ऐसे बोलिता जरी बरवे, परी अन्य भाव अंतरीचा. हे त्याचे दांभिकपण समर्था आले कळून, बहुरुपयाचे राजेपण कोठून टिके बाजारी. जैसे कडू वृंदावन, वरून पाहता दिसे छान, परी अंतरी कडवटपण पूर्ण त्याच्या भरला असे. सोडून त्याच्या घरासी उपाशी निघले पुण्यरासी, दांभिकाच्या सदनासी संत न होती तृप्त कदा. तेथे त्याच्या घराची व धनदौलतीची गरज समर्था नव्हती साची, ते वैराग्याचे साजर. परी तो जे काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला, खोटेपणाचा राग आला, म्हणून गेले उठून. जाता जाता बोलले, माझे माझे म्हणसी भले, भोग आता त्याची फळे, माझा उपाय त्यास नसे. मी कृपा करावया आलो होतो या ठाया, याहीपेक्षा दुप्पट द्याया, परी ते तुझ्या प्रारब्धी. तेच पुढे झाले सत्य. एका 6 महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त, त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात खोटेपणा न खपे किंचित, याचसाठी हे चरित्र समर्थे घडवून आणले. श्री गजानन चिंतामणी त्या गार काय शोभा आणि वा सुवर्णा लागुनी भूषवावे का कथिलाने.
स्वामी श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ सदा भाविक परिसोत निज कल्याण व्हावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य दशमोऽध्यायः समाप्तः.